हॅलो, शशिकला किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज संकष्टी आहे. आज ना मी मोदकाचं मोदक करते, पण मी काय केलं माहिती, सगळं तयार करून घेतलं. आमच्याकडे कोणतरी आलेले म्हणून मी त्यांच्यासमोर केलं नाही, म्हणून मी हळूहळू तयार करून ठेवलं. आता फक्त तुम्हाला मी मोदक करून दाखवते. मी हे सगळं तयार, हे सगळं कसं केलं पुढच्या व्हिडिओत मी तुम्हाला दाखवेन एक दिवशी पुढच्या संकष्टीला. असं मी आता हे पीठ असं हे करून घेतलं आहे, भागवून घेतलं आहे. असं तांदळाचं पीठ आहे. आपण तांदळाचे पण करू शकतो, रव्याचे पण करू शकतो. मी भागवून 10 मिनटं झाकून ठेवलं होतं, मग ते गेल्यानंतर आता मी परत करायला घेते. असं कोण असलं तर, आणि मला रात्रीचे 9 वाजले, मग मला उशीर होईल, मग मी किती वेळ थांबू, म्हणून मी हेच करून घेतलं. आणि हे पण आपलं चूल पण बनवून घेतला. म्हटलं जाऊ दे, काय हे फक्त दाखवायला भेटलं तर बघेन. हे आता पीठ तरी पण गरम आहे थोडं, मी करून झाकून ठेवलं होतं. मी म्हटलं आता आपण थोडंसं करून घेऊया, तर तुम्हाला मी हे दाखवते. पण मोदक करायचे फक्त बघूया. आता हाताला आपल्याला असं पाणी लावून लावून त्याला हे मळून घ्यायचं आहे. पीठ पण माझं जुनंच आहे, काय एवढं हे नाही, पण धुतलेल्या तांदळाचं आहे. आपल्याला माहिती आहे. पण त्याला पीठ कसं धुतलेल्या तांदळाचं पाहिजे, तर मग चांगले मोदक होतात. असं चांगलं हे करून मळून मळून घ्यायचं. गरम आहे तरी पण मी मळते, म्हणजे असे गाठी नाही राहायला पाहिजे, सफेद आतमध्ये पीठ नाही राहायला पाहिजे. आपल्या हाताला थंड पाणी लावायचं, काय हरकत नाही. हे असं मळून घ्यायचं आपल्याला चांगलं पीठ. हे गरम आहे तरी पण मी मळते. मोदक करेपर्यंत आपल्याला टोपात थोडं तिकडे पाणी ठेवायचं आहे. पुढच्या संकष्टीला तुम्हाला मी सारण कसं बनवलं, पीठ कसं भागवलं, पूर्ण व्हिडिओ दाखवेन. पण आज थोडी माझा गोंधळ झालाय, मी फक्त आता मोदकच दाखवते. हे नसतं केलं तर मला फार उशीर झाला असता. हे आपल्याला आता पीठ मळून घ्यायचं आहे चांगलं. हे बघ, हे असे सफेद असे तर हे असे पीठ पीठ नाही होता कामा नये, म्हणून आपल्याला तुम्हाला दिसतंय ना पीठ असं असं व्यवस्थित तर पीठ मळून मळून घ्यायचं. हे बघा, मी असे एक एक गोळे घेऊन आपल्या ह्या प्लास्टिक, मी ह्या मशीनवर हे करते, मी कधी अशी हे करत नाही. असे आपले गोळे असं हे करायचं. एवढे गोळ्याने वाट्या कोण करत बसणार, म्हणून आपल्याला असं दाबायचं. तुम्हाला जेवढं जाड पाहिजे तेवढं तुम्ही दाबा. हे बघा किती छान होतात बघा असे. आणि आपल्याला मग हे सारण भरायचं आहे त्याच्यामध्ये, तुमच्या ह्याच्याप्रमाणे भरा. मला काय 21 झाले तरी माझ्या याला ठीक आहे.
त्याच्यामध्ये
मी तिकडे पाणी ठेवलंय, मी इकडे हे करून घेते पटापट. खूप उशीर झाला, ते कोण कोण येतात येत राहिले, माझा व्हिडिओ पण काढायचा राहिला. हे बघ, माझे फाटले घाई घाई म्हणजे पीठ चांगलं नाही आहे. हे बघ फाटतायत विशाखा. हे बघा एक एक चाळण मी करून घेतली. आता मी हे ना पाणी गरम करत ठेवलं होतं. हे बघा असं आधी पाणी गरम झालं पाहिजे, गरम झाल्यावर ठेवायचे, नाही तर आपण थंड पाण्यावर ठेवलं ना की असे असं चामट होतात, असे चिवट होतात, चिवट. असे गरम पाणी झाल्यावर आपल्याला हे ठेवायचे. आपल्याला 10 मिनटं हे असे झाकून ठेवायचे, 10 मिनटं असं. असे 10 मिनिटांनी बघा असं पूर्ण हे 10 मिनिटांनी काढायचं आहे. असं आज वैशाख संकष्टी आहे ना म्हणून मी केले. मी दर संकष्टीला कधी कधी करत नाही. आणि रविवार पण आहे, विशाखा पण घरी आहे, मग मला वेळ भेटला. पण आमच्याकडे परत मध्येच कोणतरी आले, मग परत ते राहून गेले. मग तो म्हणतो मी त्यांच्यासोबत असा हे चो बनवून घेतला. तर मी हे 10 मिनिटाने परत हे करते. आणि इकडे आता बनवायचं काम चालू आहे. रियांशी आमची बनवते बघा कशी. मी काय एकटीनेच नाही बनवले. बघा रियांशी, बघ सांग तुला मला मोदक येतात.
मला मोदक येतात.
बस अशी दाखव तू कशी बनवतेस ती. ती मशीनवर दाखव. अशी अशी बस, अशी अशी बस, मांडी घालून बस, मांडी घालून बस. हा हे बघा, मी मम्माला दाबून देते, ते विशाखा तिकडे करते आणि मी इकडे उकडते. हा दाखवते बघा, तिच्यावरून ती दाबून घेते, ती मशीनवर दाबता येतात, पटापट होऊन जातं मग ते. थांब थांब, तुझं दिसत नाही. हा ती बघ जोर काढून दाबते आपली. हा बघू झाली ती दाखव तू त्यांना, अशी दाखव वर. हा हे बघा, हे अशी ती ते मम्माला करून देते. आम्ही तिघी तिघी करतोय, उशीर झालाय म्हणून. तर मी आता हे उकडते, जर चांगले उकडलेच पाहिजेत त्यांना. असे 10 मिनटं मी त्यांना वाफवून देते. मला पण नैवेद्य दाखवायचं आहे. ते बघा मी 10 मिनटं चांगले उकडून घेतले. आता मी असं थोडंसं थंड हाताला पाणी लावायचं आणि हे एक एक असं उचलायचं. हे बघा, हे चिटकत पण नाही. इकडे पाणी गरम झालं ना की खाली चिकटणार नाही. थंड पाणी आपण गाळणी ठेवली ना की चिकटणार. थोडंसं तेल लावलं की एक पण असं चिकटलं नाही. असं आपल्याला हातात थोडंसं थंड पाणी लावायचं आणि हे बघा, मी असे बनवलेले आणि उरलेले परत मी लावले. आणि आपल्याला भाकरीचं पीठ उरलं ना आपलं, तर अशी आपण भाकरी भाजून घ्यायची. ही बघा, त्यात थोडं सुकं पीठ भाजून छान भाकरी होते. विशाखा इकडे भाकरी भाजते. असं आपल्याला पीठ जास्त पीठ झालं तर आपल्याला भाकरीला पण होतं. असं काही घाबरायचं नाही जास्त पीठ झालं तर. रवा झाला तर आपल्याला गोंधळ होतो. हे बघा, हे बघा कसे वाटले माझे मोदक मला सांगा. आणि पुढच्या वेळेस मी पूर्ण रेसिपी दाखवेन, पण मी आधीच ते जरा गोंधळ झाला म्हणून फक्त मोदक दाखवले. चला, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, नवीन बेल बटनला क्लिक करा आणि काय कमेंट असेल तर सांगा. चला, बाय बाय.